नमस्कार न्यूज स्वागत आहे नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांचे समर्थक राहुल झावरे आणि त्यांच्या चोवीस सहकाऱ्यांविरुद्ध अहमदनगरच्या तोफखणा पोलीस ठाण्यात विनयभंगासह अॅट्रॉसिटीच्या गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे गुरुवारी कोरेगाव येथे प्रितेश पाणबंद यांना शोधण्यासाठी लंके समर्थक राहुल झावरे आणि त्यांचे इतर सहकारी ग्रामपंचायत कार्यालयात गेले तिथून ते त्यांच्या घरी गेले आणि त्यांच्या पत्नी हर्षदा पाणबंद व आईला जातीवाचक शिवीगाळ करून त्यांना मारहाण केली या घटनेनंतर घाबरलेल्या पीडित महिलेनं थेट तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आपली कैफियत मांडली महिलेनं दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात विनयभंगासह अनुसूचित जाती, जाती जमाती प्रतिबंधक कायद्या अन्वये राहुल झावरे यांच्यासह चोवीस जणांविरुद्ध अॅट्रॉसिटीच्या गुन्ह्याची नोंद केली आहे यासंदर्भात भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भाल सिंग यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन या घटनेतील सहभागी व्यक्तींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे भाजपाच्या प्रदेश कार्यालयानं या घटनेची गंभीर दखल घेतली असल्याचं त्यांनी सांगितलं निवडणुकीतील पराभव आम्ही स्वीकारला तुम्ही उद्रेक करून विजयाचा आनंद घेऊ नका अशा शब्दात भाजप व पदाधिकाऱ्यांनी निलेश लंके यांचा समाचार घेतलाय खासदार झालेले खासदार झालेले त्यांनी तुला मंगळसूत्र केलेलं आहे ते मंगळसूत्र माझ्या घरातून तोडलं हो जाऊ झाली आणि ते खूप दारू पण पाहिलेले होते दारू पेऊन घरात एक ते महिला वगैरे असतात गुन्हा दाखल केलाय

आता मीडियामध्ये ज्या काही गोष्टी दाखवत आल्या ती फक्त त्यातली एकच बाजू आहे माझ्याकडे त्या फारवेअर अपडेटच्या सर्व त्या ठिकाणी मी प्रिंट काढलेले आहेत त्याच्यामधून तुम्हाला मी दिसून येईल की किती खालच्या भाषेमध्ये विद्यमान खासदारांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी भाजपाचं काम केलं त्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी धमकावून धमकवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहेत मलासुद्धा त्यांनी काल ज्यावेळेस नितेश पांडवेच्या घरी गेले मला माझ्या नावाचा उल्लेख करून मला डोळ्या घालणार आहे असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आणि प्रत्येक कार्यकर्त्याला गाठून ते मारहाण करण्याचा प्रयत्न करत आहेत त्या ठिकाणी माझ्यावर उपस्थित असलेले शिवकाका फिलेरे या ठिकाणी आहेत त्यांचं काही कारण नसताना काल त्यांच्या गाडीची तोडफोड करून त्यांनासुद्धा त्या ठिकाणी मारणते सुद्धा आदधळे या ठिकाणी आहेत त्याला फोनवरून धमकवलं त्याच्या घरी गाड्या पाठवल्या जवशेट भालेकर या ठिकाणी आहेत त्यालासुद्धा करून त्या ठिकाणी धमकवण्यात आलं हे सगळे रेकॉर्ड आमच्याकडे आहेत काही लोकांच्या आम्ही फिर्याद दाखल केलेले आहेत आणि काही लोकांच्या आम्ही फिर्याद त्या ठिकाणी दाखल करणार आहोत हा जो प्रकार झालेला आहे ह्या प्रकाराचं आम्ही कुठेही समर्थन करत नाही पण ह्या प्रकारामागची खरी पार्श्वभूमी का आहे ही आम्हाला मीडियासमोर त्या ठिकाणी आणायची होती आणि आम्ही आणत आहोत ही जी घटना झाली ही आमच्या आया बहिणीवरती हात टाकला याहून ही घटना घडलेली आहे खरं ह्या घटनेची अशी पार्श्वभूमी आहे माझी पोलीस प्रशासना विनंती आहे की तुम्ही सगळे हे व्हॉट्सअप ग्रुप चेक करा तुम्ही सगळ्या घटनेची पार्श्वभूमी त्या ठिकाणी समजून घ्या आणि ही घटना कशामुळं घडली आणि कोण या घटनेला घडण्यासाठी प्रवृत्त करत आहे त्यांचा खरा शोध घेतला पाहिजे त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे जे कोणी दोषी असतील मग ते कोणतेही असून कोणत्याही दोषींना तुम्ही याच्यातून सोडू नका पण जे खरे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे भूमिका समोर या ठिकाणी मांडत आहोत काल ही घटना घडली तो तो तुमचं महाराष्ट्र पुढे का नाही आलं एवढी घटना होती तुमचं आरोप अटक झाले मी स्वतः हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो त्यानंतर मी आज आत्ता जस्ट पुण्यावरून या ठिकाणी आलो आहोत कालचं वातावरण त्यांनी एवढं तंग होतं त्या ठिकाणी माझ्या यांच्या मंडळी या ठिकाणी त्यांच्या घरावरती त्यांनी ते दगड फेकली त्यांच्या घरा ऑफिस त्यांचं फोडलं त्यांच्या गाड्यांचं मोठं नुकसान त्या ठिकाणी केलं पूर्ण दहशतीचं वातावरण त्या ते ठिकाणी त्यांनी तयार केलं एक ते दीड हजार लोकं त्यांनी त्या ठिकाणी जमवलेले होते पोलीस स्टेशनमध्ये ते कोणालाही जाऊन देत नव्हते जो कोणी विखेचा कार्यकर्ता त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न केला त्याला मारहाण करण्याचा काम त्या ठिकाणी करत होते त्या ठिकाणी शिवाखिला सुद्धा उपस्थित आहेत त्यांचा काही संबंध नव्हता त्या घटनेशी त्यांना मारहाण केली त्यांच्या गाडीची पूर्ण कोड फोड केली त्याचा सुद्धा त्यांच्याकडे आहे म्हणून आम्हाला या घटनेचा सांगण्यामध्ये हा आदिश झाला राहुल शिंदे ज्या ताईवर हा प्रसंग ज्या ठिकाणी उद्भवला त्या ताईंनी आमच्यासमोर मानले केलं आमची एकच भूमिका आहे की आपण खासदार झालात आपले कार्यकर्ते आनंदात पण आनंदाच्या भारात दुसऱ्या कुठल्याही माणसाला तुम्ही त्रास देण्याची भूमिका घेतली नाही पाहिजे ही भूमिका आमची राहणार आहे तुम्ही त्रास द्यायला जायचं तुम्ही तुमचे गाव सोडायचे दुसऱ्या गावात जायचं इथं भाजपचं ज्यांनी काम केलं त्यांना तुम्ही त्रास देत आणि तुमच्यावर काही थोडंसं त्याच्यातून प्रकार घडला तर तुम्हीच कामवा करणार तुम्हीच गाव बंद करणार तुम्ही जिल्हा करणार तुम्ही लोकप्रतिनिधी झाला तुमच्या कार्यकर्त्याला त्यांनी आवड घातली पाहिजे स्वतः त्यांनी त्याच्यातून हे घेतलं पाहिजे की एकदा विषय झाला आम्हाला पराभव आम्ही स्वीकारला आहे आणि आम्हाला आमचा पराभव मान्य आम्ही तो यांत देत आमचा कुठलाही कार्यकर्ता कुणालाही काही बोलत नाही पण जर असा प्रसंग आमच्या एखाद्या कार्यकर्त होत असेल तर त्याच्या पाठीमागं आम्ही जिल्हा भारतीय जनता म्हणून प्रदेश म्हणून किशोर अशा महिलेवर जर एखादा अत्याचार करत असतील एखाद्या खासदाराचे पीए म्हणून तर त्या ठिकाणी कार्यकर्ता कुठलाही गप राहणार नाही या ठिकाणी मग काय होईल आमचं पोलीस प्रशासनाने एवढंच म्हणणं की तुम्ही याच्या शेवटच्या टोकापर्यंत आणि ज्यांच्यावर खरा ज्यांनी तो आधी सुरुवात केली तुम्ही तुमच्या गावात सोडून दुसऱ्या गावात जातात आणि परत तुम्हीच कामका करतात या गोष्टीचं त्यांनी दखल घेऊन प्रशासनाने ह्या गोष्टीला कठोर कारवाई करा एखाद्या महिला भगिनीवर जातीवाचक शिवाय देत आहे घरोदर असताना आता आहे अतिप्रसंग ताईवर करण्याचा तिथं मुंगळसूत्र सुरून देतात आमच्या अध्यक्षाला मारण्याच्या जा गोळ्या करण्याच्या गोळ्या तरी किती घेत त्यांच्याकडे सगळ्याला गोळ्यात घालतात याच्यात प्रत्येक याच्यात लिहिलंय याला गोळ्या घालतो त्याला संपवतो खासदाराला आमच्या उमेदवाराला शा देत आहे जाताना तुम्ही कशाला कुणाचं नाव घेत आहेत आम्ही तुमचं कुणी नाव घेत नाही तुम्ही तुमचा विजय झाला तुम्ही आता लोकांच्या कामाकडं ध्यान द्या दुष्काळ आहे लोकांना पाणी देण्याचा प्रयत्न करा बाकीचे तुम्ही आश्वासन देऊ इकडे करा बाकीच्या गोष्टी बंद करा प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहमदनगर